एक बार भगवान करा. बोल गजानन महाराज की जय. ऐका, सर्व शेतकरी बांधवांना महत्वाची विनंती. आपली तारीख डिक्लेअर झालेली होती 24/5/2025 वार शनिवार. आपली तारीख सर्व व्यापारी बंधूंची मीटिंग घेऊन माननीय सभापती साहेबांनी आपली तारीख फायनल 31/5/2025 वार शनिवार. त्याच्यानंतर कुठली तारीख वाढणार नाही. सर्व शेतकरी बांधवांनी 31 तारखेच्या आत कापूस लिलावा करता यार्डामध्ये घेऊन येणे. नंबर 2, उद्या बँकेला सुट्टी असल्यामुळं आपला कापूस लिलाव बंद राहणार आहे. ती बी सर्व शेतकरी बांधव, ड्रायव्हर बांधव यांनी दक्षता घ्यायची.
5, 8, 77, 50, 75, 78, 5, 10, 10 रुपया, 15, 20, 25, 7825 रुपया केशव कॉटन.
सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती.
हवा एक करा.
74.
शेतकरी मित्रांनो, 7825 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस.
चंद 7700 रुपये व्यंकटेश कॉटन.
शेतकरी मित्रांनो, 7775 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7700 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, 6400 रुपये हा फरदड कापसाला भाव दिलेला आहे, तर 7805 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिलेला आहे. किती आहे? शेतकरी मित्रांनो, 7780 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7795 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. परत परिसर.
77 77 अरे 25, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 75, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 7850 रुपये 3 महादेव
70, 25, 78, 10, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 7870 रुपये व्यंकटेश कॉटन.
घ्या बरं.
शेतकरी मित्रांनो, 7850 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7870 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस.
7225.
शेतकरी मित्रांनो, 7050 रुपये सुपर फरदड कापसाचा भाव.
चालतंय का? हा, बोला गाडी. अरे 400, हा, 5, हा, 10, 15, 20, हा, 25, हा, 30, 40, 78 40, 78 40, 78 40, 78 40 रुपये 3 केशव.